उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता. अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, चिंता वारली. संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ. पद्मनाभ जोडियेला, पद्मनाभ जोडियेला,
जोडियेला.
संपुष्ट हे हृदया पोटी, संपुष्ट हे हृदया पोटी, संपुष्ट हे हृदय पोटी. करोनी पोटी साठवू, करोनी पोटी साठवू, पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा. तो भावा सापडला, तो भावा सापडला, सापडला. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता. अवघी चिंता आवारली, अवघी चिंता आवारली, चिंता वारली. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
मित्रांनो, कसा वाटला अभंग? अभंग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरच वन के सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट करायची आहे. मित्रांनो, मी इतके दिवस झाले इतके व्हिडिओ टाकतोय, पण काय त्याला व्ह्यूज नाही येत, लाईक नाही येत, कॉमेंट तरी मित्रांनो एक दोन दहा कॉमेंटसुद्धा नाही आहेत मित्रांनो आपल्या व्हिडिओला. म्हणजे आपण किती महाग आहेत बघू शकता. जास्तीत जास्त व्हिडिओला कॉमेंट करत जावा, शेअर करत जावा. आम्ही जी एवढी मेहनत घेतो मित्रांनो ते फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, दुसरं काही नाही. तर चला आपण इथंच व्हिडिओला हे करूया, एंड करूया. तर बाय बाय.